Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मूग. अर्धा किलो मूग आहे, स्वच्छ इथं साफ करायचं. साफ केल्यानंतर बघा अर्धा किलो मूग आहे, त्यांना स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचं. इथे बघा स्वच्छ धुतलेले आहे एक ते दोन पाण्याने, एक ते दोन पाण्याने स्वच्छ असं धुतलेलं आहे. असं धुवायचं. ह्याच्यामध्ये नलाचं पाणी आता टाकले तुमच्यासमोर. कोमट पाणी गरम असं काही टाकायचं नाही, फक्त दोन पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि त्याला त्याच्यावर काहीतरी ढाकण ठेवायचं आणि पूर्णपणे अशी रात्र झाल्यावर नंतर बघायचं. एक रात्र झालेली आहे ते बघा असं छान असं पाण्यातच मोर एवढं आलं. आता ह्यातलं आहे ना पाणी काढून टाकायचं आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवायचं. इथे बघा पाणी काढून घ्यायचं. असा प्लास्टिकचा भांडा तुमच्याकडे असेल त्याच्यामध्ये काढून घ्यायचा. दोन पाण्याने स्वच्छ धुतलेलं आहेत आणि असं या प्लास्टिकच्या भांड्यात चालणीत असं काढून घ्यायचं. आता एक दोन ते तीन तास फक्त उघडं ठेवायचं. याच्यामध्ये कपड्यांनी बांधायचं नाही का याच्यावर ढाकण ठेवायचं नाही. आता एक चार तासांनी आपण बघायचं किती मोर येत आहेत ते. ते दोन पाण्याने धुतलेलं आहे स्वच्छ आणि एवढं असं मोर आलेलं आहे. तर एक चार तासांनी असंच ठेवायचं. ह्याच्यावर ढाकण पण नाही ठेवायचा किंवा कपड्यामध्ये बांधून नाही ठेवायचा. एक चार तासांनी बघायचं किती मोर येतील ते. इथे बघा मी म्हटलेली ना चार तासात मोर येतात, तर इथे चार तासात मोर आलेले आहेत आणि पूर्णपणे असं मोर बघा किती लांब लांब असं आलेले आहे. तर ह्याच्यामध्ये काहीच मेहनत नाही, दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे. तर पूर्णपणे इथे मुगाला मोर आलेला आहे. आणि या गरमीच्या दिवसात आणि छोट्या मुलांना या असं मुगाला मोर आलेल्या अशा भाज्या द्यायच्या चांगल्या असतात, त्याच्यात विटॅमिन असतं. तर बाहेरनं दहा पाच रुपयाचं आणायचं, तेही घरच्या घरी बनवा. पूर्ण व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.